संभाजीनगरमध्ये सलग दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे पैठणच्या कडेठाण गावातल्या मजरदर पाझर तलाव फुटलाय. तलावातलं लाखो लिटर पाणी वाहून गेलंय आणि तलावालगतच्या शेतांचं त्यामुळे मोठं नुकसान झालंय. पाण्याच्या या प्रवाहामध्ये शेतातली माती खरवडून गेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पैठण तालुक्यातल्या कडेठाण, पाचोड, दावरवाडी या गावामध्ये सलग दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे या भागातले ओढे, नाल्या यांना मोठा पूर आल्याचं हे चित्र दिसतंय. संभाजीनगरमध्ये सलग दोन दिवसांपासून हा मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे पैठणच्या कडेठाण गावातल्या मजरदर पाझर तलाव फुटलाय. तलावातलं लाखो लिटर पाणी वाहून गेलंय आणि तलावालगतच्या शेतांचं त्यामुळे मोठं नुकसान झालंय. पाण्याच्या या प्रवाहामध्ये शेतातली माती खरवडून गेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पैठण तालुक्यातल्या कडेठाण, पाचोड, दावरवाडी या गावामध्ये सलग दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे या भागातले ओढे, नाल्या यांना मोठा पूर आल्याचं हे चित्र दिसतंय.